हे गाईज, welcome to माझ्या नवीन vlog मध्ये. तर स्वागत आहे आपल्या सर्वांचा. तर आज आपण चाललेलं आहे घोडेश्वर, आणखी दोन तीन स्पॉटच्या ठिकाणी फिरायला चाललंय. तर आपण बघत राहा, कारण व्हिडिओ लय खास होणार आहे. बस, फायनली मित्रांनो आपण रेडी झालेलं आहे निघायला, म्हणजे हिंडायला जायला. हिंडायला म्हणजे एन्जॉय करायला. आयुष्यात एन्जॉय केला पाहिजे ना. हा चॅनल ओळखताय का? विकास हरळैया. आणि आणखीन एक तुम्हाला किस्सा दाखवू का? ही माझी गाडी, या गाडीला आपण धुतलं नाही, या गाडीला धुतलं नाही आपण किती दिवस झाले माहितीये का? पावसाळा झाल्यापासून. किती एक महिना झाला का रे पावसाळा चालून? एक महिना झाला गाडीला काही धुतलं नाही. पण कशामुळं? काम करतोय, काम करून जायला गाडी धुण्यात काय अर्थ नाही, रोज कामाला जायचं असतं, म्हणून जाऊ दे म्हणलं. पण आपण तुम्ही बघत राहा, पहिला vlog आहे, अडचण बिडचण आला तर फक्त तुम्ही समजून घ्या, म्हणजे कसं बरं होईल. चला कंटिन्यू करा मित्रांनो. जय महाराष्ट्र. ए विक्या, चालू झालंय का रे आपलं vlog? चालू ना, राहू द्या. शेवटी आपण आलेलो इथं, तर आपल्याला जायचंय. बघा तुम्हाला दाखवू का मी? हो का हो का हो का, तिथं जायचं आपल्याला. हा हा, तर निघू वेळेत वेळ काढून. टाइम किती झालाय रे? बघ ना, बघ ना किती,
अकरा वाजून पाच मिनिट.
अकरा वाजून पाच मिनिट झाले. वर गेल्यावर किती टाइम होते बघू. फर्स्ट क्लास मध्ये तर काय पार्किंग वगैरे फी आहे वाटतं. किती आहे भाऊ पार्किंग फी? वीस आहे ना तिथं काय स्कॅनर नाही रे भाऊ.
ऑनलाईन आहे का? कॅश नंतर देतो, चालेल का?
नाही ना, पार्किंग वाला भाऊ आहे.
हा भाऊ, पार्किंग.
लवकर पे कर रे, चल. हा सूचना वाचा. अरे केलंय रे, सगळ्यांना दिसतंय तू पेमेंट केलेलं. चल
चला चला.
चक्कर. घरातून निघल्यापासून वीस रुपये खर्च झाले आता आमचे. किती खर्चात हिंडतोय ते पण बघण्यात येईल. आपण संध्याकाळी सगळा हिशोब केला जाईल बर का. हा पट्ट्याच खर्च करणार आज, हिशोब सगळं काढू संध्याकाळी वाटल्यास. चला, आत्ताच पाय धरले.
त्या ठिकाणी होणार नाही घाण.
हो, फलक एक नंबर लावलाय. आणि ते काळजी पण घ्या तुम्ही, म्हणजे कसं बरं होईल.
रंग भगवा त्याचाच मार्ग स्वीकारू स्वच्छतेचा
स्वच्छता हा
स्वच्छतेचा.
एकदम कडक. थकला थकला माणूस थकला. वाव.
परिसर स्वच्छ ठेवला तर नि- निरोगी व्हाल.
ठेव ठेवाल, ठेवला नाही रे, ठेवला.
कसं आहे?
ते काय
ठेवाल. तर तुला
हे इकडून चल, इकडून जायचंय, असं जायचं आणि तिथं जायचंय. हे पायरी बघा मित्रांनो, माणूस खूप म्हणजे खूप थकलेला आहे. पण काय एक जिद्द असते ना. वाव, इसको मांजर बोलते साला. माव.
ज्याला एक पोरीच्या हात पकडल्यासारखं पकडलो मी युक्याचा हात. पोरगी तर नाही जिंदगीत म्हणा. हाय मैत्री, मैत्री हाय. चला.
जाऊ दे, बसायचं का रे थोडं? नाही नाही म्हणतोय, बसायचं अजिबात नाही. काय विषय नाही. चला कंटिन्यू. पहा मित्रांनो, असला भारी दृश्य. अरे हे काय बांधलंय?
काय?
लाईटीचा तार आहे का? मला अक्षरशः वाटलं की तिथून खालून ते नाही का कुठं तरी आहे हो, खाली बसायचं आणि डायरेक्ट वर नेऊन सोडतं. वर नेऊन दर्शन घ्यायचं, मग परत खाली जायचं.
तर आम्ही त्याच्याने चालू असतो.
पैशाने काम करायला झालं असतं. आता कसं व्यायाम पण होतंय, सगळं होतंय, पण कसं ओके मध्ये होतंय ना. म्हणजे फॅमिली म्हणजे म्हणजे बहिणीसोबत आलतो मी एकदा, बहिणीसोबत आलतो राव. म्हणजे मी खाली गेल्यावर मंदिर दाखवतो, मंदिर दाखवतो म्हणजे मी तिथं वर नव्हतं गेलो. तर रस्ता असला तर बघू, जाऊ, जाऊन येऊ. पण तेवढं काय नाही वाटलं रे,
हम्म.
लवकरच आलं राव. पाऊस यायला पाहिजे होता, अजून थोडं मजा आली असती. काय विषय नाही. चला, गरम तर भरपूर होते, थोडंसं तिथं जाऊ, दर्शन घेऊ, मग थोडं रेस्ट करू, रेस्ट करून निघू दुसरीकडे हिंडायला. चला. कसा अक्षरशः पडला असता आता, घसरला पाय, पण काय विषय नाही. मंदिराजवळ आलेला आहे पण. हो, कसला भारी दिसतंय. अं, इथून तुला मंदिर दिसेल का साईबाबांचा?
मंदिर नाही दिसत तिकडे खाली वाटत आलेलं आहे. मध्ये दर्शन दाखवतो, दर्शन घेतो आपण चांगलं. इथं खूप भारी आहे. हे काय
दगडामध्येच कोरलेलं मंदिर.
मंदिर, दगडात पहाडी. चला चला मग पुढं दाखवतो. हा मंदिर समोर आल्यावर दिसतं एक्झॅक्टली. आणखीन मध्ये व्हिडिओ दाखवा म्हणलं, परत म्हणलं जर तुम्ही तेवढे लांबून व्हिडिओ बघणार, जायची तुमची एक इच्छा असेल घोरावडेश्वरला, तर इच्छा कसं थोडंफार डाऊन होते. हे काय व्हिडिओ मध्ये बघितलं म्हणून असं तसं वाटत होतं मला, म्हणून अक्षरशः तुम्ही यावं असं माझं एक म्हणणं आहे वैयक्तिक. तर आलं तर बरंच आहे, मस्त एकदम. येताना इतका घाम सुटला होता, गरमी गरमी होत होती, मस्तपैकी इथे आलोय, फर्स्ट क्लास बसलोय बघा. असला झोप येत आहे निवांत, इतका थंड वातावरण आहे. हे बघा पुढं दृश्य, हा अशा प्रकारे एक एकदम भारी, काय पण म्हणा, एकदा नक्की भेट द्या. आणखीन काही मंदिर आहेत पुढं, आलोय दर्शन घेतलोय आणि थोडं बसलोय, तर पुढे एक दोन मंदिर घेऊ, मंदिर मंदिरचं दर्शन घेऊ, दर्शन घेऊन मग पुढे निघू. पुढे निघून कुंडमाळा म्हणून काहीतरी आहे तिथं, तिथं जाऊ. मग तिथं जाऊन तुम्हाला तिथलं पण चांगलं दाखवतो. पूर्णपणे व्हिडिओ बघा, खूप म्हणजे खूप भारी हिंडणार आहे आपण. आणि जर प्रतिसाद भेटला तर व्हिडिओ मध्ये असंच पुढे पुढे व्लॉग चालू करू आपण, काय टेन्शन घेऊ नका, तुमच्यासाठी काय पण करायला तयार आहे आपण. बरोबर आहे का नाही रे? बरोबर आहे. हा बोललाय तर बरोबर आहे. चला, हा विहीर बघा मित्रांनो, विहीर म्हणजे पाणी पूर्णपणे पूर्णपणे दगडामध्ये, भयानक बाप्पा डेंजर आहे काय पण म्हणा. नक्की अवश्य भेटते एकदा. ह्याच्यावर मी सविस्तर तुम्हाला एकदा सांग एकदा सांगतो खाली गेल्यावर.
असं थांबलो होता ना मी.
चला
हा? तुलाच म्हण तुलाच बोलतोय मी.
ए बोलतोय.
त्या पोरांची जिंदगी असंच आयुष्यभर. आपण कसं सिंगल पण बरं आहे. मोकार चिडतात ते पण, हे पण हे बरं आहे त्यांचं. हा? डेंजर हो काय पण म्हणा. बघा ना तुम्ही इकडं. कसं आहे यायला वातावरण.
हा दृश्य पूर्णपणे मंदिराचं. तर शूज घालतो आणि निघतो. इथं आलोय आणि इथं एक पुढे एक मंदिर आहे. गेल्या वेळेस मी आलतो तर सगळं बघितलेलं आहे, तर फक्त विकासाला दाखवणं बाकी आहे आणि तुम्हाला म्हणजे कसं गेल्या वेळेस मी व्लॉग व्लॉग तसलं काही चालू केलं नव्हतं. पहिल्यांदाच मोबाईल घेतला होता, हाच मोबाईल घेतला होता तर चालू केलं. तर आता जाऊ बघू, तुम्ही पण बघा, दर्शन घ्या, ते दाखवतो, ते मंदिर दाखवतो मी. हा मंदिर दाखवलाय पण थोडंफार, पूर्णपणे दाखवण्याची इच्छा माझी पण नव्हती, कारण राव कसं एखाद्याचं मूड ऑफ करण्यापेक्षा बरं आहे. चला, हा अप्रतिम असं दृश्य बघा. हा विकासच्या शर्टावरचा महादेव कुठे टेकून बसलाय की थोडाफार घाण झालाय.
वर्षाला माता
तर ते वारसायला का ते घाण झालेलं काय स्वच्छ होणार आहे आता. वाईट घालून आले तूच असल्याच. फायनली बूट काढतो का नाही, मीच दर्शन घेतो. देव कसं बूट आताच घातलाय. तर फायनली महादेव विठ्ठल रुक्मिणी विठुरायाचे. तर बघा हा हा दुसरा आहे. तर खूप म्हणजे खूप भारी आहे, नक्की भेट द्या. तुम्हाला वाटेल असलं भारी असेल तर अं, गर्दी नाही काय नाही. गर्दी फक्त तुम्ही मला वाटतं फक्त तुम्ही एक एक महिना किंवा दोन तीन आठवडे काहीतरी तुम्हाला वेट करावं लागेल. फक्त एक दोन तीन महिन्याने ना हे दिसतंय का पूर्णपणे खालीपर्यंत भरलेलं असणार आहे लोकांनी, कारण श्रावण महिन्यात इतकी गर्दी असते ना, पाय पण ठेवायला जागा नसणार आहे चालत येताना, एवढी गर्दी. आणि राव जुन्या काळातल्या लोकांचे कारागीर बघून राव खूप अक्षरशः आश्चर्यचकित आहे हो. बघा ना राव पूर्णपणे असल्यामध्ये हे बांधले आहेत. आताचे झाले तर ह्याला खोदा, सगळं काढा आणि फेका आणि डायरेक्ट सिमेंटचं बांधून टाका. आजकाल हे चालू आहे. फायनली जाऊन आलो मित्रांनो. अं, दुसरीकडे काय जायचे कॅन्सल झालं. विषय असं झाला की मित्रांनी शॉप खाली गेलाय, तर ते शॉपमधलं मटेरियल वगैरे काढायचं. ह्या शेटचा टेम्पो आहे, तर याला बोलवलं, याला बोलवलं म्हणजे मला पण बोलवलं. आता पडला असता, हे समजून घ्या तुम्ही. चला मग ते काढू. हे पण बघा तुम्ही शॉप बीप कसं बंद केलं भाऊनी. चला कंटिन्यू राहू दे. फायनली आपण आलेलो आहे, गाडी घेऊ आणि मित्राच्या शॉपवर जाऊ. आणि तोपर्यंत एक काम करा, तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
टेम्पो घेऊन जाऊ असंच गेल्यावर त्यांनी परत
म्हणजे कसं होईल, बरं होईल ना, म्हणजे बरं होईल ते तुम्ही करून टाका. चला हा, नक्की करा.
नक्की करा.
याचं तर ऐका, माझं ऐकलं नाही तर नाही
पोरा लय गाण घासतोय, नक्की करा.
याचं ऐका.
तुम्हाला बोललो होतो ना मी, बोललो होतो का नाही सांगा बरं. म्हणून आता मी काय केलो, गाडी घेतलं विकेची आणि कुरकुरे घेतले दोन, विकेच्याच घरातले,
हा,
त्याच्याच घरातले घेतलं. निघालो थेट मित्राकडं. मित्राचं थोडं म्हणणं काय ऐकून घेऊ, तुम्हाला बघू तो सांगेल किंवा धोके काय लॉसमध्ये गेला तर काय करायचं, अनुभव शेवटी अनुभव घेतलं म्हणायचं, सोडून द्यायचं, जास्त नाही मनावर घ्यायचं.
जायचं का नाही मग?
तुम्हाला एक गोष्ट सांगू मित्रांनो, हे बघा हे तर थांबलोय. कार घ्यावं तर सिग्नलला थांबावं लागतं. आयुष्यात मी कधीच सिग्नलला थांबायची मला गरज पण पडली नाही आणि थांबावं असं वाटत पण नाही. विकास, तू दोन शब्द सांग रे सिग्नल बद्दल.
पस्तावलो मी आता टेम्पो घेऊन.
हे गाडी आणून जर कार घेऊन आला,
टेम्प कार पण घ्यायचं नाही राव मला, कारण हे थांबायचं आवडत नाही आम्हाला.
कार घ्यायचं तर कधी घ्यायचं माहिती आहे का? पॉलिटिकल, पॉलिटिकलचा राजा झाला पाहिजे.
हा, असं कार सिग्नल वरून जाताना पण सगळे सिग्नल बंद असलं पाहिजे, आमचं गाडी फक्त.
स्टॉप, सगळीकडच्या गाड्या स्टॉप, आपली गाडी.
हा, नाही आमचं गाडी फक्त एकच गाडी.
आणि प्रत्येक चौकात दिसले पाहिजेत पन्नास पन्नास पोलीस.
येस, जस्टिस पॉलिटिक्स पावर.
त्या लेवलचा म्हणणार आपण, म्हणजे कसं स्वप्न आहे आपलं हो, बाकी काय नाही. बघू चष्मा, चष्मा बघितलं बरं का तुम्ही, काय पण समजून नका घेऊ. आहे चष्मा. विक्या, तुला कुरकुरे खायचंय का?
माझा भाऊ. हा ना,
त्या कुरकुरे खायचे.
पुढं दाखवणार राव गाड्या सगळे इथं दाखव.
हे विकासची हॅप्पी भाडं बिडं असलं तर सांगून टाका याला बरं का तुम्ही, म्हणजे कसं बरं होईल. आता सांगा बरं, मी आम्ही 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 कुठे आहे, दोन मिनिटात तुम्हाला दाखवतो कुठं आलोय आम्ही. आणि लवकर चल रे, लोकांना बघू दे ते कोण कोण येतात कोण कोण नाही इथं. हे बघा असं ब्रेक पण मारावं लागतंय असल्या स्पीड ब्रेकरला वगैरे. आमचं आमचं टू व्हीलर असलं ना कुठला स्पीड ब्रेकर ब्रेकर नाही, आपले दोन रिम आउट झाले डायरेक्ट. इथं कोण कोण आले सांगा बरं मित्रांनो, सांगा बरं मित्रांनो.
बडले.
मी तुम्हाला सांगितलं ना दोन रिम आउट झालेत, घरी पडून आहेत. आता तिसरं पण रिम घातला, काहीच विषय नाही, परत तोडू ते रिम आउट काढून ते परत बसू, पण थांबायचं नाही आयुष्यात बरं का. चला चला, लई लईच बोललोय मी, मलाच वाटतंय मी लईच बोललोय, तुम्हाला वाटू दे नाही तर सोडू दे, मला लई वाटतंय मी लईच बोललोय. तर चला मग. कसं आहे हे शीटचं झालंय, झाली हे पॅक केले. बोललो होतस, बोललो होतो ना आपल्याला. फायनली असा भरून टाकला विकासचा टेम्पो.
भरला का नाही शेवटी आपण? बसतोय का नाही म्हणत होता यो. बसवलं आणि बसवं पण लागतंय बरं का. बघितलं का? अजून बघा तुम्ही, म्हणजे कसं बरं होईल. मित्रांनो, दिवसभर हिंडलं आपण, भरपूर काय हिंडलंय आणि त्यातलं तुम्हाला थोडंच दाखवलंय, जेवढं महत्त्वाचं होतं तेवढंच दाखवलंय. आणि जर पूर्ण बघायचं असलं तर कमेंट विमेंट करा, म्हणजे सांगा आम्हाला की पूर्ण बघायचं बाबा दिवसभर काय करतो काय नाही, तर ते पण टाकून टाकू. म्हणजे जेवढं पण टाकले त्याला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यातल्या माणसाला थोडं वर न्यायचा प्रयत्न करा, म्हणजे बरं होईल. तर सगळ्यांना गुड नाईट आणि संध्याकाळचं जय श्रीराम. निवांत झोपून टाका आता.